नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगलीमध्ये दलित महासंघाचे कार्यकर्त्यांची मीटिंग पार पडली. या मीटिंगला मार्गदर्शन करण्याकरता दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र साठे सर उपस्थित होते. या मीटिंगचे नियोजन दलित महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष सतीश मोहिते दादा यांनी केले होते. या मीटिंगला शंकर दादा महापुरे, दलित महासंघ जिल्हाध्यक्ष बळीराम रणदिवे, अनिल आवळे, शरद माने, बाळासाहेब भंडारे, शंकर दादा महापुरे तसेच सांगली जिल्ह्यातून विविध पदाधिकारी उपस्थित होते. त्यावेळी मातंग समाजाची मुलुख मैदान तोफ युवा नेते श्यामशान भाऊ तिवडे, नांद्रे गावचे महासरपंच संतोष भाऊ सदामते, पलूस गावचे युनुस भाई कोल्हापूर यांनी दलित महासंघात प्रवेश केला. त्यावेळेस त्यांना दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष मच्छिंद्र सकटे सर यांनी शुभेच्छा ना आशीर्वाद दिला. त्यानंतर डॉक्टर मच्छिंद्र साठे सर यांनी सांगली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रमाई उद्यान येथील स्मारकास भेट दिली. त्यावेळी रमाई उद्यान स्मारक समिती यांच्या वतीने डॉक्टर मच्छिंद्र साठे सर यांचे स्वागत करण्यात आले. त्यावेळी दलित हृदय सम्राट नगरसेवक जगन्नाथ दादा ठोकळे यांनी त्यांचे स्मारक समितीच्या वतीने भव्य असे स्वागत केले. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.